आता सकाळपासून करायचंच नाही. मी काय काय केलं ते पण दाखवतो तुला.
काय काय?
बाहेरचं सामान नेलं.
शोना, तुला उचलत नाहीये बच्चा ते. दिसतंय मम्मा?
हा.
एकाला थोडंसं लागले वाटतं. हे छान झाले, थोडंसं लाग.
मोती हार धुया पाहून नमस्कार. दिवा लावला देवांपाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझे नमस्कार सर्व देवांपाशी. एक लक्ष्मी भैसगवाजे.
इस विकेट से थोड़ी वापसी कर सकते हैं जो एक राह.
हॅलो एव्हरीवन, मी प्राची तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज बघा, आमच्या दिवसाची सुरुवात ना मस्त आर्यन्सच्या क्लिनिंगने चालू झाली आहे. खरं तर प्रत्येक विकेंडला आमची क्लिनिंग असते. तर आज ना मी आर्यन्सला कॅप्चर केलं आहे. सो म्हटलं चला, म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही क्लिनिंग करतो ना तेव्हा तेव्हा आर्यन्समध्ये मध्ये करत असतो. सो म्हटलं चला आज तुमच्यासोबत पण शेअर करूया की आर्यन्सला केवढी म्हणजे क्लिनिंगमध्ये त्याला खूप इंटरेस्ट आहे, त्याला खूप आवडतं क्लिनिंग करायला. त्याचे जे काही टॉयज आहेत ना ते पण तो दिवसातून कितीतरी वेळा वॉश करत असतो, त्यांना क्लीन करत असतो. तर त्याचं हे सगळं काम चालू असतं. आणि मध्येच त्याला कधी वीकडेमध्ये पण आठवलं ना की क्लिनिंग करायची, तर तो घरातल्या पण गोष्टी अशा एक कपडा घेऊन क्लीन करत असतो. तर प्रॉब्लेम एवढाच आहे की फक्त एकच जो कपडा आहे तोच लादीला, डोअरला, T V, laptop, table, fridge जे काय असेल ना सगळा एकच कपडा यूज करतो. मग मी काय करते, जेव्हा त्याचं लक्ष डायव्हर्ट होईल ना तेव्हा मग परत एका स्वच्छ कपड्याने हे सगळं पुसून घेत असते. आणि आता त्याची इथे क्लिनिंग चालू आहे. आणि बघा, सगळ्याच म्हणजे लहान मुलांना ना मला वाटतं कामं करायला खूप आवडतात. आपणही त्यातलेच होतो, जेव्हा छोटे होतो तेव्हा आपल्यालाही खूप कामं आवडायची, पण मोठे झाल्यावर तो इंटरेस्ट थोडा कमी होतो. आणि इथे ना मी आता सकाळीच ब्लँकेटची मशीन माझी झाली होती, सो ते सुकत टाकले आणि आंघोळ वगैरे झाली होती, तर कपड्यांचं पण मशीन लगेच लावून दिलं आहे. आता हे आंबे ना आणून चार पाच सहा दिवस झाले होते, पण मध्ये ना माझी थोडीशी तब्येत खराब होती दोन दिवसांपासून आणि आजही मला काही बरं वाटत नव्हतं. त्यामुळे मग ते आंबे आता म्हटलं चारच राहिले, खराब होण्याआधी ते मी थंड पाण्यामध्ये टाकले होते. आणि जेवणामध्ये ना खूप सिम्पल म्हणजे मसाला मसाले भात बनवला आहे. मसाले तर फक्त मी नावालाच यूज केले आणि त्याच्यासोबत दही आहे, कारण माझं थोडंसं पोट बिघडलं होतं आणि डॉक्टरने ना खूप असं कमी स्पायसी आणि हलकं जेवण जेवायला सांगितलं होतं. आणि दोन दिवसापासून ना दाल राईस किंवा दाल खिचडी असंच सगळं खात होते आणि ते खाऊन आता कंटाळा आला होता, म्हणजे अगदीच पोटच भरत नव्हतं असं वाटत होतं, बिलकुल तोंडाला चव नव्हती. सो मसाला राईस बनवला आहे आणि त्याच्यासोबत दही. तर आर्यंश पण ना त्याचं मस्त इथे जेवण एन्जॉय करतोय आणि त्याचं चालू असतं की त्याच्या टॉयजला पण जेवण भरवायचं आणि मग त्याला भरवायचं. म्हणजे अगदी तो लहान होता ना तेव्हापासून हीच ट्रिक मी यूज केली आहे. कधीच त्याला मोबाईल किंवा टी व्ही दाखवून मी जेवण दिलं नाही, त्यामुळे त्याचा स्क्रीन टाईम ना अगदी झिरो म्हटला तरी चालेल. आणि मी काय करायची की तो जेवायला बसला की मग त्याचे टॉयज सगळे समोर मांडायचे आणि एक घास त्याच्या टॉयजला, एक घास त्याला, असं करून करून ना मग तो छान जेवायचा आणि त्रास पण देत नव्हता. सो असं सगळं. आणि आत्ता ना मा जेवण वगैरे झालं होतं माझं, तर तो मला मेडिसिन देतोय आणि मी त्याला म्हणत होती की माझ्या हातावर दे, मी घेते, पण नाही, त्याला अगदी ते तोंडातच टाकायचे असतात. आणि देताना पण तो इतका त्या मेडिसिन प्रेस करायचा ना की सगळा त्याचा जो काही फ्लेवर आहे तो माझ्या तोंडात येऊन जायचा आणि मग ते मेडिसिन अजिबात घ्यावेसे वाटत नाही. पण आता त्याच्या मागे त्याची भावना महत्त्वाची आहे, की त्याला वाटत असेल की मम्मा तू लवकर बरी हो म्हणून. आणि इथे मेडिसिन वगैरे घेऊन झालेल्या, सो म्हटलं थोडा वेळ आराम करावा. पण माझ्या लक्षात आलं की ह्याचे नेल्स खूप वाढलेत आणि आज संडे आहे. मी ॲक्च्युली त्याचे नेल्स ना फ्रायडेलाच कट करते, कारण म्हणजे मी कुठेतरी वाचलं होतं की फ्रायडेला नेल्स कट केलेले चांगले असतात. तर तेव्हा हे मला बोलले की प्रत्येक दिवशी नेल्स कट केल्याचे काहीतरी फायदे वगैरे आहेत. सो आता मला ते एक्झॅक्टली काय ते माहीत नाही आणि फ्रायडेचा पण काय होता ना तो पण मला आठवत नाही. पण म्हटलं आता फ्रायडे यायला परत एवढा एक आठवडा जाणार, तोपर्यंत ह्याचे नेल्स खूप जास्त वाढून जातील. आणि मला फ्रायडेला ह्यावेळेस ना मी विसरली, कारण आम्ही गावी गेलो होतो एक दिवसांसाठी, त्यामुळे मग फ्रायडेला काय मला त्याचे नेल्स कट करायला जमले नाही. सो म्हटलं चला, आणि लक्षात पण राहत नाही कधी कधी असं होतं. सो म्हटलं आत्ता लक्षात आलं आहे तर आता नको ते काम पेंडिंग ठेवायला. तर मी लगेच म्हणजे उठली आणि त्याचे नेल्स कट करायला घेतले. आणि तसंच बाहेर ना माझे कपडे पण सुकत होते, कारण जेव्हा कपडे मी बाहेर सुकायला टाकते ना त्यावेळेस खूप लक्ष ठेवायला लागतं, कारण आमची जी बाल्कनी आहे ना तर ती ओपन आहे, त्यामुळे तिथे ना कबुतरांचा खूपच जास्त प्र त्रास असतो आम्हाला. त्यामुळे मग जेव्हा कपडे बाहेर सुकत असतात त्यावेळेस सारखं मधून-मधून लक्ष ठेवायला लागतं आणि त्यामुळे मग झोप किंवा आराम असं काही होत नाही ज्या दिवशी बाहेर कपडे सुकत असतात त्या दिवशी. आणि मशीन पण माझी काही डेली लागत नाही, मी दोन तीन दिवसांतूनच मशीन लावते, कारण रोज तेवढे कपडे पण नसतात आणि मशीन लावायला पण परवडत नाही मग. तर आता आर्यंशला पण झोपायचं नव्हतं आणि तो ना त्या ज्वेलरी बॅग जी आली आहे ना आत्ता, तर त्याच्यामध्ये सगळे त्यांनी रेग्युलर त्याचे जे टॉयज आहेत ना ते सगळे त्यात भरलेत आणि मला दाखवायला आलाय की मम्मा बघ आता मी ह्याच्यामध्ये सगळे टॉयज ठेवले. म्हणजे घरात ना कोणतेही पार्सलचे बॉक्सेस येऊ द्या किंवा काही नवीन गोष्टी आल्या, एखादी पिशवी नवीन आली किंवा त्याला काहीतरी वेगळं दिसलं की ज्याच्यामध्ये तो त्याचे टॉयज ठेवू शकतो, कार्स ठेवू शकतो, तर ते लगेच त्याला ती गोष्ट हवी असते. आणि आत्ताही तेच झालं की ज्वेलरीची जी काही बॅग आहे तर त्याच्यामध्ये त्याने आता त्याच्या टॉयज ठेवला आहे आणि ते आता तो कॅरी करतोय.
त्याचं ते चालू होतं. असं करता करता झाली संध्याकाळ. मग इथे चहा ठेवला आणि तसंच बाजूला म्हणजे स्वयंपाकाची पण तयारी करायला घेतली. सो कुकर माझा लावून झाला होता आणि कपडे म्हटलं चला सुकले की नाही बघावं, कारण ऊनच इतकं कडक आहे की दोन तासात मशीनचे कपडे अगदी एकदम व्यवस्थित म्हणजे सुकून जातात. तर चहा होईपर्यंत म्हटलं चला आपण वाळवत घातलेले कपडे जे आहेत ना ते काढून घड्या करून ठेवूया. आणि इथे ना मी आर्यंशला कॅमेरा पकडायला सांगितलं होतं, त्याला फक्त सांगितलं होतं की कसा पकडायचा, काय दिसलं पाहिजे. सो त्याने ना एकदम प्रॉपर पकडला पकडला आहे. जेव्हा मी ही क्लिप बघितली ना तर म्हणजे मला बरं वाटलं की एकदम व्यवस्थित त्याने जो काय आहे ना तो कॅमेरा पकडला आहे, जास्त काय हलवला वगैरे नाही आहे. कारण त्याला ना बिलकुल मोबाईल ऑपरेट करायची सवय नाही आहे, म्हणजे त्याला मोबाईल ऑपरेट करता येत नाही म्हटलं तरी चालेल. कारण त्याला नाही, जसं तुम्हाला सांगितलं तो बिलकुल ॲडिक्टेड नाही आहे मोबाईलचा. त्यामुळे आत्ता आत्ता कुठे तो फक्त इमर्जन्सीमध्ये जो कॅमेरा आपला ओपन होतो ना तर त्यातून ना फक्त फोटोज काढत बसतो, ते पण त्याच्या टॉईजचे किंवा मग फॅनचे, आणि आपले कधीतरी अर्धवट फोटो काढतो बस. त्याच्या व्यतिरिक्त ना त्याला मोबाईलमध्ये बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. आणि यासाठी पण तो दिवसातून कधीतरी रात्रीच, आणि तो पण ह्यांचाच मोबाईल घेतो. माझा मोबाईलला मी त्याला हात बिलकुल लावू देत नाही, कारण माझे सगळे व्हिडिओज वगैरे असतात आणि चुकून जर काही डिलीट झाला तर मग ते पण टेन्शन. त्यामुळे तर इथे मग मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवला होता आणि हे कामात इतके बिझी होते ना की मी चहा घेऊन आली आहे तरी त्यांचं लक्ष नव्हतं. आणि त्यानंतर मी मस्त बाल्कनीमध्ये बसून माझा चहा एन्जॉय करत होती, कारण इतर वेळेस ना म्हणजे जेवताना पण डिस्टर्ब केलं ना तरी चालतं, पण चहा पिताना ना मला अजिबात डिस्टर्बन्स कोणाचा नको असतो. असा रिलॅक्स निवांत चहा मला प्यायला आवडतो, कारण तो एक कप चहाच आहे जो घेतल्यानंतर ना आपल्याला पुढची कामं करायला एनर्जी मिळते. आणि आता मला आज बनवायची होती दालबट्टी, जी की मी फर्स्ट टाईम बनवणार होती. मी आधी कधीच ट्राय नव्हती केली आणि जेव्हा कधी बाहेर खाल्ली ना तेव्हा पण मला काही फारशी आवडली नाही, पण मी यूट्यूबला वगैरे बघितलं की खूप छान बनते. सो म्हटलं चला आज घरी ट्राय करूया. तर एका कढईमध्ये ना मी ती वाटी तुम्हाला दाखवली आहे छोटीशी, तर त्या वाटीच्याच प्रमाण घेतलं आहे सगळ्या जिन्नससाठी. तर एका कढईमध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बारीक रवा आणि पाऊण वाटी जे आहे ना ते बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, ओवा जो आहे तो हातावर असा रगडून टाकला आहे आणि खाण्याचा जो सोडा आहे ना तर तो थोडासा टाकला आहे. आणि तीन चार चमचे आपलं तेल असतं तर ते एकदम कडकडीत करून त्यावर टाकायचं, ज्याला आपण मोहन म्हणतो, जसं करंजीला वापरतो तसं. सो ते चांगल्या हातावर असं दोन्ही हातांनी ना एकदम मळून मळून घ्यायचं आणि त्याचं असं थोडीशी एक बाइंडिंग तयार झाली पाहिजे. सो त्या पद्धतीने आणि पाणी लागत लागत टाकायचं आणि चपातीसारखा ना एक गोळा बनवून घ्यायचा. चपातीपेक्षा थोडासा कडकच बनवायचा, जास्त पातळ वगैरे नाही बनवायचा. तर मी ते सेट करायला ठेवलं होतं पंधरा वीस मिनिट. तोपर्यंत ना माझी इथे डाळ पण बनवून झाली होती आणि आता मला ज्या काय आहे त्या बट्टी बनवायच्या होत्या. सो बघा मी अशा ओव्हल शेपमध्ये ना ते पिठाचे गोळे करते, कारण मला त्या टोस्टच्या शेपमध्ये बनवायच्या होत्या. त्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये पण बनवू शकतात, म्हणजे यूट्यूबला भरपूर सारे सारे व्हिडिओज आहेत, पण मला जे आहे ना त्या टोस्ट शेपमध्ये बनवायच्या आहे, त्यामुळे मी त्या ओव्हल शेपमध्ये असे गोळे बनवून घेते. आणि इथे बघा आर्यंशचं चालू आहे मध्ये मध्ये की तू काय बनवतीये वगैरे.
आणि तुमच्याकडे स्टीमर असेल किंवा इडलीचा कुकर असेल तर त्यामध्ये पण तुम्ही करू शकतात. माझ्याकडे पण आहे इडलीचा कुकर, पण मला आता तो काढायचा खूप कंटाळा आला होता, त्यामुळे मग मी असंच थोडंसं जुगाड केला. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलं, दहा बारा मिनिट प्रीहीटसाठी ठेवलं आणि त्यानंतर जी काय माझ्याकडे जाळी आहे ना तर त्याच्यावरच मी हे गोळे स्टीमसाठी ठेवलेत. तर हे वीस बावीस मिनिट आहे ना मीडियम गॅसवर ठेवायचे आणि याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे, पण माझ्याकडे एवढं मोठं झाकण नाही आहे याच्यावर ठेवायला. सो एक ताट होतं माझ्याकडे आणि तेच ना मी नेहमी असं झाकण वगैरे ठेवण्यासाठी ना वापरायची, त्यामुळे ते थोडंसं जे आहे ना असं हे झालं, वाकडं झालेलं आहे. तर मी ते ठेवले आणि ते इवन असं बसलं नाही आहे, त्यामुळे थोडीशी जी वाफ आहे ना ती बाहेर जात होती. ते तर म्हटलं याच्यावर ना काहीतरी वजनदार ठेवायला लागेल. सो माझ्याकडे जो खलबत्ता आहे ना तर तो मी त्याच्यावरती ठेवला आहे, जेणेकरून ते झाकण थोडंसं घट्ट बसेल आणि जी वाफ बाहेर जाते ना ती थोडीशी कमी जाईल आणि माझ्या बट्टी पण व्यवस्थित प्रॉपर स्टीम होतील. आणि तिकडे माझी आता डाळ पण छान बनवून झाली होती. आणि आता हे वीस बावीस मिनिट जसं तुम्हाला सांगितलं की मीडियम गॅसवर ठेवायचं, तर खूप छान अशा त्या बट्ट्या बनतात. आणि हे सगळं आता माहीत नाही कसं होईल काय, कारण मी विचार करत होते तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू की नको करू, कारण त्या प्रॉपर होतील की नाही मला पण माहीत नव्हतं. आणि आता इथे देवपूजा करावं म्हटलं तर आर्यंश आणि यांनी दिवा लावला होता आणि त्यांची देवपूजा चालू होती. आता आर्यंश इव्हिनिंगच्या वेळेस रोज शुभम करोती बोलतो, त्याची शुभम करोती एकदम व्यवस्थित पाठ झाली आहे, त्याला विश्व प्रार्थना पण जमते. आणि आता आम्ही रामरक्षा शिकायला चालू केलं आहे. तर इथे मस्त बट्ट्या आता माझ्या स्टीम होऊन रेडी आहेत आणि बघा खूप छान झालं आहे, फुललं आहे जरा, म्हणजे त्यांचा जे काही शेप आहे तो थोडासा मोठा होतो आणि वजनाने पण त्यांना हलक्या होतात. तर छान झाल्या होत्या बट्ट्या एकदम. फक्त ती वरचं झाकण जसं तुम्हाला सांगितलं की थोडंसं वाकडं आहे, त्यामुळे ना तिकडची बट्टी जी आहे ना ती थोडीशी माझी दाबली आहे. तर काही हरकत नाही. आता ह्या बट्ट्या ना थोडा वेळ ना दहा बारा मिनिट जरा थंड होऊ द्यायच्या, म्हणजे गरम गरम जर तुम्ही बट्ट्या कट केल्या तर मग त्या व्यवस्थित कट होत नाही आणि थंड झाल्यानंतर कट केल्या की मग छान शेपमध्ये त्या कट होतात. तर मला आधी माहीत नव्हतं, थोडीशी घाई केली मी आणि दोन तीन बट्ट्या ज्या आहेत ना त्या त्या गरम गरमच कट केल्या आणि त्याच्यामुळे ना त्या व्यवस्थित कट नाही झाल्या. आणि एक गोष्ट मी विसरली, तुम्ही या तेल पाण्यामध्ये ना थोडंसं तेल ॲड करू शकता किंवा मग जे काही जाळी आहे ना त्या जाळीला तेल लावू शकता, जेणेकरून त्या बट्ट्या खाली चिकटणार नाही. आणि मी ते लावायचं विसरली, तर माझ्या बट्ट्या ना थोड्याशा खाली लागल्या होत्या, पण जी टेस्ट जी होती ना ती खूप म्हणजे छान झाली होती एकदम. त्या डाळीचीही गरज नव्हती मला तर असं वाटत होतं. आम्ही तर नुसत्या बट्ट्याच एन्जॉय केल्या खूप. आणि इथे बघा ज्या दोन बट्ट्या आहेत ना तर त्या त्या मी ना थंड झाल्यानंतर कट करते अशा शेपमध्ये आणि खूप छान झाल्या होत्या त्या.
आणि बट्ट्या कट करत होती तोपर्यंत मग मी तेल पण इकडे गरम व्हायला ठेवलं, कारण ह्या बट्ट्या आता मला तळायच्या होत्या. सो इथे तेलाची टेम्परेचर जे आहे ना तर ते चेक करत होती झालं की नाही. तर तेल ना म्हणजे कडकडीतच करून घ्यायचं सुरुवातीला फुल गॅसवर. तर आता तेल चांगलं माझं कडक झालं होतं, तर आता मी त्याच्यामध्ये बट्ट्या टाकते आणि बट्ट्या टाकताना गॅस फुलच ठेवायचा. दोन दोन तीन मिनिट जरा गॅस फुलच ठेवायचा. फुल गॅसवरच बट्ट्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आणि त्यानंतर ना मग गॅस थोडासा मीडियम करायचा आणि मग बट्ट्या पलटवून ज्या काय आहे ना त्या तळून घ्यायच्या. तर त्या एकसारख्या कलरमध्ये तळल्या पाहिजे, फक्त एवढं लक्ष ठेवायचं. आणि बट्ट्या जेव्हा आपण काढतो ना तेव्हा त्या कुरकुरीत वाटल्या पाहिजे, अशा सॉगी ज्या असतात ना तशा नाही झाल्या पाहिजे. तर बघा मी तुम्हाला दाखवते की बट्ट्यांचा कलर कसा झाला पाहिजे. तर बघा आता इथे माझ्या बट्ट्या तळून झाल्या आणि बघा कलरसुद्धा किती एकसारखा कलर आला आहे त्यांना आणि शेप पण खूप छान आला आहे. त्याहीपेक्षा जास्त टेस्ट जी आहे ना ती खूपच ऑसम झाली आहे. म्हणजे आर्यन्शने पण खूप आवडीने खाल्ल्या त्या बट्ट्या, म्हणजे डाळीसोबतसुद्धा तो नको म्हणत होता खायला, त्याला नुसत्याच त्या खायला आवडल्या. खूप कुरकुरीत लागतात आणि खूप टेस्टी. मी तर तळता तळताच बऱ्याचशा खाल्ल्या होत्या, त्यामुळे मला ना प्रॉपर अशी डाळबट्टी खायला अजिबात भूक नव्हती राहिली. तुम्ही पण ही रेसिपी ना नक्की ट्राय करा, तुम्हालाही पण ह्या बट्ट्या खूप आवडतील. तर आता मी उरलेल्या ज्या काही बट्ट्या आहेत ना तर त्या सेम अशाच तळून घेते. तर आता इथे माझं मस्त जेवण बनवून रेडी आहे आणि दाल बाटी आणि सोबत तोंडी लावायला कांदा. तर दुसरं काही मी अजून भाजी वगैरे नाही बनवली, कारण म्हटलं जे काय आहे ना ते आपण फर्स्ट टाईम बनवतोय, सो तेच व्यवस्थित बनवूया. आणि चटणी वगैरे होती घरामध्ये अगदीच जर हवी असेल तर, त्यामुळे मग भाजी वगैरे नाही करत बसली. आणि बट्ट्या छान झाल्या होत्या, सो यांना विचारत होती मी की कसं झालं आहे जेवण, तर हे म्हणत होते छान झाले. आणि हे एकदा जरी बोलले ना छान झाले तरी पण माझं नेहमी असं असतं की मी त्यांना सारखं सारखं विचारणार कसं झालं, जोपर्यंत माझं मन भरत नाही. आणि ते एकदा बोलले ना फायनली की खरंच छान झाले, मग कुठेतरी एवढं केल्याचं जे काय आहे ना ते आपल्याला समाधान भेटत असतं. आणि आता आम्ही बाहेर ना राऊंड मारायला निघालो होतो, कारण दिवसभर काही घराच्या बाहेर पडलो नाही, खूप गरमी पण होत होती. सो म्हटलं चला एक राऊंड मारूया. आणि तसंच एक छोटंसं काम पण होतं, तर ते झालं तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, किंवा नाही झालं तर जेव्हा कधी होईल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो मी आमच्या या राऊंडसोबत आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.